इस जन्म में तो आप आम आदमी पार्टी को दिल्ली में नहीं हरा सकते मोदी जी, दो हज़ार पच्चीस तो छोड़ो दो हज़ार पचास का चुनाव भी आप दिल्ली में नहीं जीत पाओगे. काहीच महिन्यांपूर्वी अरविंद केजरीवालांनी विधानसभेत भाषण करताना भाजपला या शब्दांमध्ये आव्हान दिलं होतं. कट टू आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, arvind kejriwal की दिल्ली विधानसभा चुनाव में करारी हार. प्रत्येक न्यूज चॅनलवर ही एकच बातमी सकाळपासून बिग ब्रेकिंग म्हणून फ्लॅश होतीये. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भाजपनं एक हाती सत्ता मिळवत आपकडनं सत्ता ही खेचून आणली आहे. पण भाजपच्या दिल्ली विजयासोबतच सगळ्यात जास्त चर्चा होतीये ती अरविंद केजरीवाल यांच्या पराभवाची. आम आदमी पक्षाच्या दिल्लीतल्या दारुण पराभवासोबतच नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातनं स्वतः अरविंद केजरीवाल सुद्धा पराभूत झाले. केजरीवालांच्या या पराभवानंतर सोशल मीडियावर सुद्धा त्यांना चांगलं ट्रोल केलं जात आहे. केजरीवालांच्या जुन्या भाषणांचे व्हिडिओ शेअर करून केजरीवाल का अहंकार ध्वस्त हो गया असं म्हणत त्यांना डिवचलं जात आहे. केजरीवालांनी सुद्धा माध्यमांना प्रतिक्रिया देत असताना आपल्याला मिळालेला जनाधार मान्य असल्याचं म्हटलंय. पण या जन्मात तरी आम आदमी पक्षाला दिल्लीमध्ये कोणीच हरवू शकत नाही असं विश्वासाने सांगणारे अरविंद केजरीवाल स्वतः सुद्धा पराभूत नेमके कसे झाले? गेल्या तीन विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षावर विश्वास दाखवणाऱ्या दिल्लीकरांनी यावेळी आम आदमी पक्षाला आणि केजरीवालांना का नाकारलं? दिल्लीतल्या आपच्या पराभवाची नेमकी कारणं काय? त्याचीच माहिती सांगणारा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातील आंदोलनकर्ते अरविंद केजरीवाल यांनी आम आदमी पक्षाची स्थापना केली आणि दोन हजार तेराच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आपले उमेदवार उभा केले. पहिल्याच निवडणुकीत आपला तब्बल अठ्ठावीस जागा मिळाल्या. आम आदमी पक्षानं काँग्रेससोबत हातमिळवणी केली आणि त्यावेळी दिल्लीची सत्ता मिळवली आणि आंदोलनकर्ते केजरीवाल थेट दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. यानंतर दोन हजार पंधरा मध्ये दिल्लीमध्ये मध्यावधीच्या विधानसभा निवडणुका झाल्या, ज्यात आपने तब्बल सदुसष्ट जागा जिंकत इतिहास रचला. दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीत सुद्धा आपनं सत्तर पैकी बासष्ट जागा जिंकत सत्तेची हॅट्रिक केली. पण दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाला दिल्लीत मोठा सेटबॅक बसलाय. या निवडणुकीत भाजपनं तब्बल अठ्ठेचाळीस जागा जिंकत एक हाती बहुमत मिळवलंय, तर आपला फक्त बावीसच जागा जिंकता आल्या. दोन हजार वीसच्या तुलनेत आपला तब्बल चाळीस जागांवर पराभवाचा सामना करावा लागलाय. मुख्यमंत्री आतिशी सोडल्या तर अरविंद केजरीवाल यांच्यासहित मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन अशा आपच्या दिग्गज नेत्यांचा सुद्धा या निवडणुकीत पराभव झालाय. दिल्लीवर गेली बारा वर्ष निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलेल्या आपवर या निवडणुकीत ही वेळ का आली? दिल्लीनं केजरीवालांना का नाकारलं? त्याची काही कारणं सांगितली जातात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे निवडणुकीपूर्वी पक्षातनं झालेली एक्झिट. दिल्लीतल्या कथित लिकर पॉलिसी घोटाळ्यात तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचं नाव आलं, ज्यामुळे त्यांना तुरुंगात जावं लागलं. केजरीवाल यांनी तुरुंगात गेल्यावर सुद्धा मुख्यमंत्रीपद काही सोडलं नाही. ते जेलमधनंच दिल्लीचा कार्यभार पाहत होते, त्यामुळे त्यांची पक्षावरची पकड ढिली झाली आहे असं बोललं जात आहे.
केजरीवाल जेलमधनं सरकार चालवत होते, यामुळे आपचे अनेक नेते नाराज झाले. आपच्या काही बड्या नेत्यांनी पक्षाला रामराम करत भाजपात प्रवेश केले. कैलाश गेहलोत हे त्यापैकीच एक मोठं नाव. दिल्ली सरकारमध्ये माजी मंत्री असलेले कैलाश गेहलोत यांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये आप सोडत भाजपमध्ये एंट्री केली. पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मदन लाल, नरेश यादव, भूपिंदर सिंग जून, रोहित कुमार मेहरोलिया, भावना गोर, पवन शर्मा, राजेश ऋषी आणि गिरीश सोनी असे आठ आमदार पक्षातनं बाहेर पडले. नेत्यांच्या या नाराजीचा फटका हा आम आदमी पार्टीला बसल्याचं सांगितलं जातं. arvind kejriwal जेव्हा जेलमधनं बाहेर आले तेव्हा त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि आतिशी यांच्याकडे दिल्लीचं मुख्यमंत्रीपद दिलं. त्यांच्या याच निर्णयामुळे पक्षातले काही वरिष्ठ नेते नाराज झाल्याच्या बातम्या आल्या. आतिशी यांना मुख्यमंत्री करणं काही नेत्यांना आवडलं नव्हतं असं त्यावेळी दबक्या आवाजात बोललं जात होतं. याचा सुद्धा फटका आम आदमी पक्षाला दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत बसलाय असं म्हटलं जात आहे. दिल्लीच्या जनतेने आपला नाकारण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण सांगण्यात येतं ते म्हणजे आम आदमी पार्टीच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी. दिल्लीमध्ये आम आदमी पक्ष गेली बारा वर्ष सत्तेत होता, पण या बारा वर्षात दिल्लीच्या जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यापेक्षा आम आदमी पक्षाचा भर हा फ्रीबी स्कीम्सकडे होता हे दिसून आलं. शंभर युनिटपर्यंत मोफत वीज, दरमहा वीस हजार लिटरपर्यंत पाणी सुद्धा फ्री अशा योजना देत दोन टर्म्स केजरीवालांनी दिल्लीच्या जनतेला खुश केलं. दिल्लीच्या जनतेनं सुद्धा या योजनांचा लाभ घेत सुरुवातीला आपला साथ दिली, पण फुकटच्या योजनांपेक्षा दिल्लीचा झालेला विकास किंवा दिल्लीतल्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यावर सरकारने लक्ष द्यायला हवं अशी गेल्या काही वर्षांपासून दिल्लीतल्या जनतेची भावना झाली आहे. दिल्लीमधल्या प्रदूषणासारख्या संवेदनशील विषयावर आम आदमी पक्षाचं सरकार तोडगा काढण्यास असमर्थ ठरलं. रोजगार, स्वच्छ पाणी, आरोग्य आणि शिक्षणासारख्या मूलभूत गरजांकडे सुद्धा केजरीवाल सरकारचं दुर्लक्ष झाल्याचं बोललं जातं. त्यामुळं आपच्या विरोधात दिल्लीमध्ये वातावरण हे तयार होत गेलं. तसंच केंद्रातलं भाजप सरकार आपल्या कामात खोडा घालत असल्याचं केजरीवाल फक्त कारण देत आहेत हे दिल्लीच्या जनतेने ओळखल्याचं बोललं जातं. याचाच फायदा घेऊन भाजपनं राजधानीत डबल इंजिन सरकारचं स्वप्न दाखवलं. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार असेल तर राज्याचा विकास झपाट्याने होईल असा विश्वास भाजपनं दिल्लीतल्या जनतेच्या मनात निर्माण केला. त्यासाठी काही राज्यांच्या मॉडेलचा सुद्धा दाखला देण्यात आला. त्यातच घोटाळ्यांवरून केजरीवालांसह आपच्या नेत्यांना झालेल्या अटकेमुळे आप विरुद्धच्या वातावरणात आणखी भर पडली आणि त्याचाच फटका आपला दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत बसला असं सांगण्यात येतं. दिल्लीच्या जनतेने आपला नाकारण्याचं तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे केजरीवालांची इमेज डॅमेज होणं. सलग तीन टर्म दिल्लीचे मुख्यमंत्री राहिलेल्या अरविंद केजरीवालांचा सगळ्यात मोठा युएसपी होता तो म्हणजे राजकारणातली त्यांची क्लीन इमेज. केजरीवाल हे देशातल्या भ्रष्टाचार विरोधातल्या आंदोलनाचा चेहरा बनले होते, पण गेल्या काही काळापासून त्यांची हीच प्रतिमा मलिन व्हायला सुरुवात झाली. मग लिकर पॉलिसी घोटाळ्यामध्ये त्यांना आणि आपच्या नेत्यांना झालेली शिक्षा असेल, तसंच त्यांच्या शासकीय निवासस्थानाच्या नूतनीकरणासाठी झालेला कोट्यावधींचा खर्च असेल, त्याला शीश महल असं नाव देत भाजपने केलेला विरोधी प्रचार असेल, यामुळे केजरीवालांची क्लीन इमेज डॅमेज व्हायला सुरुवात झाली. त्यात केजरीवालांनी थेट तुरुंगातनं सरकार चालवलं, जेलमधनं बाहेर आल्यावर मतदारांना भावनिक साथ घातली. जेलमधून बाहेर आल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देताना जोपर्यंत आता जनताच मला न्याय देत नाही, जर जनतेला केजरीवाल इमानदार वाटत असेल तर दिल्लीची जनता मला पुन्हा निवडून देईल, तुमचं प्रत्येक मत माझ्या इमानदारीचं सर्टिफिकेट असेल, जोपर्यंत दिल्लीची जनता आपला निर्णय देत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार नाही, अशा प्रकारचा भावनिक प्रचार केजरीवालांकडनं करण्यात आला. थोडक्यात केजरीवालांचा हा प्रचार वैयक्तिक पातळीवर गेला, पण या सगळ्यात आपले प्रश्न बासनात गुंडाळले गेलेत अशी भावना दिल्लीतल्या लोकांच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे भावनिक आवाहनाला बळी न पडता दिल्लीतल्या लोकांनी विकासाच्या मुद्द्यावरनं आपला नाकारलंय असं सांगण्यात येत आहे. दिल्लीने आपला नाकारण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे काँग्रेसनं घेतलेला बदला. दोन हजार तेराला पहिल्यांदा आपला दिल्लीची सत्ता मिळाली होती ती काँग्रेसच्या पाठिंब्यामुळं. दोन हजार तेराला दिल्लीमध्ये आपचे अठ्ठावीस तर काँग्रेसचे आठ आमदार निवडून आले. त्यामुळे काँग्रेसचा हात धरत केजरीवाल पहिल्यांदा दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. आता सुद्धा आप आणि काँग्रेस इंडिया आघाडीचा भाग असताना दिल्लीत लोकसभा एकत्र लढले, पण त्यानंतर हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे राहुल गांधी आपसोबत आघाडी करायला आग्रही होते, पण त्यावेळी ही आघाडी काही झाली नाही. आपचे स्थानिक नेते हरियाणात काँग्रेसच्या हक्काच्या जागांवर अडून बसले होते, तेव्हा त्यांची समजूत घालण्यासाठी केजरीवालांनी कुठलेही विशेष प्रयत्न केले नाहीत. त्यामुळे काँग्रेस आणि आप वेगवेगळे लढल्यानं हरियाणात काँग्रेसला फटका बसला. दिल्ली विधानसभेच्या आधी सुद्धा आपल्याला काँग्रेससोबत आघाडी करण्याची कोणतीही गरज नाही, आपण दिल्लीच्या जनतेच्या विश्वासाच्या जोरावर दिल्ली विधानसभा स्वबळावर लढू शकतो, अशी घोषणा आपचे दिल्लीचे संयोजक गोपाल राय यांनी केली. त्यामुळे आपला धडा शिकवण्यासाठी काँग्रेसनं सुद्धा कंबर कसल्याचं बोललं गेलं. काँग्रेसनं दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाविरोधात जोरदार असा प्रचार केला. राहुल गांधी, प्रियांका गांधी यांनी आपल्या प्रत्येक रॅलीमध्ये आप आणि arvind kejriwal यांच्यावर निशाणा साधला. भाजपप्रमाणेच राहुल गांधींनी दिल्ली लिकर पॉलिसी घोटाळा, शीश महलच्या मुद्द्यावरनं केजरीवालांना टार्गेट केलं. केजरीवालांनी दिल्लीच्या लोकांचा विश्वासघात केल्याची टीका सुद्धा राहुल गांधींकडनं करण्यात आली. याचाच फटका आपला दिल्लीमध्ये बसलाय असं बोललं जाते. दिल्लीत भाजपला आव्हान देणारे दोन मोठे पक्ष होते, यामुळे भाजप विरोधी मतांची विभागणी झाली. या विभागणीचा फटका आपला बसल्याचं सध्या तरी दिसतंय.
अनेक जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांकडे मतं गेल्यामुळं आपच्या उमेदवारांचा थोडक्यात पराभव झालाय. स्वतः arvind kejriwal यांच्या विरोधात सुद्धा काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांनी साडेचार हजार मतं घेतल्यानं केजरीवालांचा पराभव झालाय असं बोललं जातंय. कारण जिंकणाऱ्या उमेदवाराचं मार्जिन हे चार हजारांच्या आसपास आहे. त्यामुळं आम आदमी पक्षानं जे हरियाणात काँग्रेससोबत केलं तेच दिल्लीमध्ये काँग्रेसनं आपसोबत केलंय अशा चर्चा होत आहेत. दिल्लीनं आपला नाकारण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे arvind kejriwal यांची राष्ट्रीय राजकारणाची महत्त्वाकांक्षा आणि दिल्लीकरांना गृहीत धरणं. सुरुवातीला फक्त दिल्लीपुरता मर्यादित असलेला आम आदमी पक्ष हळूहळू त्यानं आपल्या कक्षा रुंदावल्या. दिल्लीमध्ये सत्ता मिळवल्यावर आपनं पंजाब, गुजरात, हरियाणा अशा राज्यांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवल्या. त्यात आपला पंजाबमध्ये सत्ताही मिळाली, आपला राष्ट्रीय पक्षाचा दर्जाही मिळाला. त्यामुळे गेल्या काही काळापासून केजरीवालांची राष्ट्रीय राजकारणाची महत्त्वाकांक्षा वाढत चालल्याचं बोललं गेलं. केजरीवालांनी या महत्त्वाकांक्षेपोटी दिल्लीच्या लोकांना वाऱ्यावर सोडल्याचे आरोप झाले. दोन हजार बावीस मध्ये दिल्ली महानगरपालिकेत आपची सत्ता आली तेव्हा आपकडनं स्वच्छ शहर, सुंदर रस्ते असं तयार करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं, पण त्यासाठी कोणतेही प्रयत्न आपकडनं करण्यात आले नाहीत. धक्कादायक गोष्ट म्हणजे राज्यामध्ये आपची सत्ता असतानाही आपच्या नेत्यांकडनं महापालिकेत आपल्याच नगरसेवकांना निधी मिळत नसल्याची तक्रार होत होती. दिल्लीमध्ये यमुना नदी शुद्धीकरणाचा प्रश्न सुद्धा सगळ्यात मोठा झाला. सत्तेत आल्यावर यमुना नदीचं पाणी स्वच्छ आणि शुद्ध करू असा विश्वास आपनं दिल्लीकरांना दिलेला, पण नंतर केजरीवालांनी यावरनं हरियाणाच्या भाजप सरकारवर आरोप केले. हरियाणातलं भाजप सरकार यमुना नदीत दूषित पाणी सोडत असल्याचं केजरीवालांनी म्हटलं. त्यामुळं arvind kejriwal प्रश्न सोडवण्याऐवजी जबाबदारी ढकलतायत, तुम्हाला गृहीत धरतायत असा प्रचार विरोधकांकडनं दिल्लीत करण्यात आला. आता याच सगळ्याचा परिणाम हा आम आदमी पक्षाला मतदानात भोगावा लागलाय असं बोललं जात आहे. एकूणच काय तर दिल्ली विधानसभेत झालेल्या आम आदमी पार्टीच्या पराभवाला अनेक फॅक्टर्स कारणीभूत आहेत. त्यामुळेच या जन्मात तरी आपल्याला कुणी पराभूत करू शकत नाहीत या केजरीवालांच्या आत्मविश्वासाला तडा गेलाय असं सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, दिल्लीमध्ये आम आदमी पक्ष आणि केजरीवालांच्या पराभवाची नेमकी कोणती कारणं आहेत? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि BolBhiduला नक्की सबस्क्राईब करा.